मित्र हो, मी दोनच मुद्दे सांगून माझं भाषण संपवणार आहे. पहिला मुद्दा आहे, राज्यातल्या तमाम ओबीसीनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय रद्द करण्याची एकमुखी मागणी केलेली आहे. मला असं वाटतं हा शासन निर्णय सरकारने दबावात घेतला असेल. शासन निर्णय जर रद्द केला गेला नाही तर आपल्याला न्यायालयीन लढाई लढावी लागते. म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी शिवा संघटनेच्या वतीनं पहिली याचिका दाखल केली. त्यानंतर आज सहा याचिका आहेत. साहेब, आपल्याला स्थगिती मिळाली नाही, मला धोका लक्षात आणून द्यायचा आहे. ज्यांना ओबीसी मधून बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन आरक्षण पाहिजे त्यांचा उद्देश त्यांच्या लेकरा बाळांसाठी, नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी नाही. त्यांना गावगाड्यामध्ये गावाच्या गावात ओबीसीचे असताना सुद्धा सरपंच सुद्धा होऊ दिला जात नव्हता. तिथं झालेला सरपंच असेल, पंचायत समितीचा गणाचा पंचायत समिती सदस्य असेल का जिल्हा परिषदचा सदस्य असेल, नगरसेवक असेल, तो त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतोय. आणि म्हणून ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे ते हिरावून घेण्यासाठी हा सगळा उपद्व्याप चालू आहे. कदाचित येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करणार आहे, साहेब आपण राज्य पातळीवर एक कायदेशीर फोरम तयार करा.